Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
ग्रामीण रुग्णालय सुरगाणा येथे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय चौधरी, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिलीप रणवीर व सुरगाणा नगरपंचायतचे नगरसेवक भगवान आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण रुग्णालय सुरगाणा येथे भव्य कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मोठ्या संख्येत महिलांनी नाव नोंदवले होते. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्र मानीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सागर गवळी, डॉक्टर जाधव, आरोग्य सहाय्यक वाघेरे महालेस, समुदाय आरोग्य अधिकारी अधिपरिचारिका रीना धार्मिक, क्रिस्टना कांबळे, आरोग्य सेविका, आरोग्य सेवक, परिचर यांच्या मदतीने सर्जन डॉक्टर धनवटे यांच्या प्रमुख उपस्थितीत या शिबिरात एकूण अठ्ठावीस टी एल कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडल्या. त्याबद्दल जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी यांनी समाधान व्यक्त केले आहे. कुटुंब नियोजन शस्त्रक्रियासाठी महिलांनी नाव नोंदवावे असे आवाहन ग्रामीण रुग्णालय व तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयाच्या वतीने करण्यात आले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.